तर मुलांनो, आज कोणवार? तर दर शनिवारी आपल्याला प्रयोग कोण पाठवतात? आपले शिक्षणाधिकारी माननीय श्री, बरोबर, संजय ससाने सर आपल्याला पाठवतात. आजच्या प्रयोगाचं नाव आहे ज्वलनास ऑक्सिजन मदत करतो. बरोबर, अत्यंत सोपा आणि खूप शिकण्यासारखा, त्याचबरोबर खूप मजा आणणारा जादूच्या प्रयोगासारखा हा प्रयोग आहे. तुमच्याकडे साहित्य आहे, साधं साधं साहित्य आहे, बरोबर. हे साहित्य आपण वापरून हा प्रयोग करणार आहोत. तर चला करूया प्रयोगाला सुरुवात. सुरुवातीला मी करून दाखवणार, त्यानंतर तुम्ही निरीक्षण करायचं, त्यानंतर तुम्ही करायचं, बरोबर. यामधून आपल्याला विविध प्रश्नांची उत्तरेसुद्धा शोधायची आहेत. तर सुरुवात करायची प्रयोगाला. तर चला प्रयोगाला सुरुवात करूया. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, ऑक्सिजन हा ज्वलनास मदत करतो हा आपण प्रयोग करत आहोत. याच्यासाठी आपल्याला जे साहित्य आहे, प्लेट, मेणबत्ती, ग्लास, चम्मच, माचीस आणि रंग, हे सगळं आहे आपल्याकडे, बरोबर. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा कलर तयार करायचा आहे, बरोबर. याच्यामध्ये मी टाकतो, कोरडा करायचा आहे बरं का. हे रंग करून घेतला आपण. आता आपण काय करणार आहे, मेणबत्ती पेटवणार आहे,
चिटकते आणि आपला हात पण जळतो.
बरोबर. मेणबत्ती आता चिटकलेली आहे, बरोबर. आता काय करायचं, हे जे बनवलेलं पाणी आहे हे पाणी याच्यामध्ये टाकायचं. बघा काय केलं आहे आपण, पहिले मेणबत्ती खाली लावली, मेणबत्ती पडणार नाही याची काळजी घेतली, त्यानंतर रंगाचं पाणी केलं, त्याच्यामध्ये टाकलं. आता आपल्याला ही जी मेणबत्ती जळत आहे, ही मेणबत्ती कशामुळे जळत आहे कोणी सांगेल का? बोला, का जळत आहे रे ती? त्याला मेण आहे म्हणून जळत असेल का? अरे हो ना, त्याला मेण आहे म्हणून जळत आहे ना. मेण जर नसतं जळाली असती का?
नाही.
अजून एक गोष्ट त्याला ज्वलनास मदत करते. बघा, या मेणामुळे तरी मेणबत्ती ती जळत आहेच, बरोबर. परंतु ती मेणबत्ती अजून एका गोष्टीमुळे सुद्धा जळत आहे. ती गोष्ट कोणती आहे? या हवेमध्ये असणारा ऑक्सिजन. ऑक्सिजन जर नसेल तर मेणबत्ती विझते. आता आपण प्रयोग करूया, खरंच ऑक्सिजन ज्वलनाला मदत करते का? म्हणजे हे जळत आहे, ही मेणबत्ती जळत आहे, याला ऑक्सिजन मदत करतो का? आता काय करूया आपण, या ग्लासमध्ये सुद्धा हे जे दिसत आहे याच्यामध्ये सुद्धा आतमध्ये ऑक्सिजन आहे, बरं का. आता आपण याच्यामध्ये ठेवूया.
विजली.
विजली आणि पाणी बघा वर आलेलं दिसते तुम्हाला, दिसत आहे? पाण्याची पातळी बघा वर आलेली दिसते. झूम कर थोडं, दिसत आहे? म्हणजे तर यावरून आपण काय शिकलो की कुठलीही जळणारी वस्तू जर ती जळत असेल तर फक्त ती तिच्या इंधनामुळे जळत नाही, तर त्याला ऑक्सिजनसुद्धा कारणीभूत असते. ऑक्सिजन जर नसेल तर ती वस्तू किंवा ती ज्वलन होऊ शकत नाही. ऑक्सिजन नसेल तर ज्वलन होईल का? होणार नाही. तर आज आपण ही गोष्ट शिकलेलं आहोत. तर आता तुम्हाला करायला आवडेल का असा प्रयोग? नक्की? तर चला आपण आता तुम्ही सुद्धा प्रयोग करायचा आहे. तुम्हाला जे पेपर दिलेला आहे, ओला असेल तर पुसायचा असेल काही तर त्या पेपराचा उपयोग करा. आता हिने कलर टाकला नाही, कलर नाही टाकला तरी चालते, पण कलर कशासाठी टाकला होतो आपण? फक्त आपल्याला ते पाणी वर आलेलं दिसण्यासाठी स्पष्ट, बरोबर? टाक ग पूनम.
सांगायला बाई खाली.
टाक अजून, टाक थोडंसं.
प्रांजल मध्ये जरासं त्याच्यामध्ये.
अगदी सोपं सोपं साहित्य होतं, आपल्या घरामध्येच मिळणारं सगळं साहित्य आहे, बरोबर? आणि मेणबत्ती ही दरवेळेसाठी ठेवूनच द्यायची. बऱ्याच प्रयोगामध्ये आपल्याला मेणबत्तीचं काम पडत आहे, बरोबर ना? हां चल पूनम ठेव. बघा रे, विजलं म्हणजे ग्लासमधील ऑक्सिजन संपला की ती ज्योत विजते. श्वेता ठेव. बघा हळूहळू विजत आहे, हळूहळू विजत आहे, विजली. आणि हे पाणी बघा थोडं वर आलेलं आपल्याला दिसते, दिसते. प्रांजली तू ठेव बघू. बघा हळूहळू हळू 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 आणि विजली, म्हणजे त्या ग्लासमधील ऑक्सिजन संपला. काय होते? हां आराध्या ठेव, ठेव ना, पूर्ण ठेवून दे. हां बघ, इथं खूप जास्त स्पष्ट पाणी दिसत आहे बघा वर. ठेव ना, हात काढ ना. बघा वर पाणी आलेलं आहे.
ते झालं. हां, संस्कृती ठेव, डायरेक्ट ठेवून द्यायचा ग्लास, हात काढून घ्यायचा. बघा विजली, म्हणजे ग्लासमधील ऑक्सिजन संपला की ते जळत नाही, म्हणजे ज्वलनास ऑक्सिजन मदत करतो. संस्कार ठेवून दे ग्लास, विजलं. बघा हे पाणी वर आलेलं दिसते. बघा याचं पण स्पष्ट किती मोठं पाणी वर आलेलं दिसते की नाही दिसते?
पाणी.